Murtijapur तालुक्यातील ब्रह्माकुमारीज हिरपूरच्या वतीने होळी सण अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. मत्सर, अहंकार, द्वेष यासारखे दुर्गुण कागदावर लिहून जाळण्यात आले. तसेच परिसरात स्वच्छता मोहीम राबवून पर्यावरणपूरक होळी साजरी करण्यात आली. Murtijapur तालुक्यातील हिरपूर येथे ब्रह्मकुमारीजच्या वतीने अनोख्या पद्धतीने होळी साजरी करण्यात आली. यावेळी मत्सर, अहंकार, द्वेष, तुलना आणि मोह यासारख्या दुर्गुणांना कागदावर लिहून होळीच्या अग्नीत समर्पित करण्यात आले. पर्यावरणपूरक उपक्रम म्हणून झाडे तोडण्याऐवजी परिसरातील कचरा संकलित करून स्वच्छता मोहिमेद्वारे होळी साजरी करण्यात आली. या उपक्रमामध्ये ब्रह्माकुमार सोपानभाई यांनी होळीचे आध्यात्मिक महत्त्व सांगितले आणि या सणाचा नवा दृष्टिकोन उपस्थितांसमोर मांडला. जयाजी महाराज मंदिराचे अध्यक्ष आनंदराव गणूरकर, Murtijapur ग्रामीण पोलीस ठाण्याचे API Khandare, Hole police Raju Khadse, Sudam Tayde, Baban Bhalerao, Sita Gulhane आणि छाया गावंडे यांच्या हस्ते होळीचे पूजन करण्यात आले. होळी पूजनानंतर सर्वांना नैसर्गिक रंग लावून प्रसाद वाटप करण्यात आला आणि सर्वांच्या जीवनात आनंदाचे रंग भरण्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी गोपाल हेमणे, सुयोग वरेकर, विठ्ठल खंडारे, संजय बंडाळे, दिनेश अवलक चारोडे, ईशांत राजगुरे आणि प्रवीण ढगे यांनी विशेष परिश्रम घेतले. हिरपूर येथे साजरी झालेली ही दुर्गुणांची होळी समाजासाठी सकारात्मक संदेश देणारी ठरली.